आता त्याचा फोन आला होता, ते मला शिंदवणे रोडच्या चौकात थांबले सदानंद बेकरीपाशी. रिॲक्शन घेऊ आहे त्याच्यात.
ए ब्लॉगर
<laughs> ए चल गाडी कुठं लावतो?
गाडी लावायची जिजाऊमध्ये.
काल काय झालं माहिती आहे का, पावती पाडली माई पाच हजार रुपये.
किती वाटलंच होतं काय तरी करणार.
त्याच्यामुळे म्हणलं चार हजार रुपयाचं हेल्मेट आहे आपल्याकडे.
चल ना ते जिजाऊमध्ये हे लावू, गाडी लावू.
चल
समोर अलीकडे
चला गाईज, भेटला आपल्याला, आता घेऊ याला. त्याची गाडी इथं लावू कुठेतरी आपण जिजाऊमध्ये. हा जिजाऊमध्ये लावू.
सेटअप करून आला काय?
हा झेरॉक्स काढायची काय, झेरॉक्सचा लपडा झालाय. कसली गाडी पळवते भाई हो. तरी म्हणलं याला गाडी का टिकत नाही. झेरॉक्सचा लपडा आहे काय, झेरॉक्स झेरॉक्सच भेटा नाही आपल्याला. गाडी स्लिप होती गाईज, माझं टायर कसं काय कामाला आलाय काय कळणार नाही बाई. ए ओपन आहे ओपन आहे ओपन आहे ओपन आहे ओपन आहे, गावले. गाडी लावून येऊ, गाडी पार्क करून येऊ. चला गाडी लावू. झेरॉक्सचं दुकान तर घावले आपल्याला, झेरॉक्स काढू मस्तपैकी, टेन्शन नाही बाई. चला गाई झेरॉक्स काढू आता. ऋषाला घेतले गाडीवरती. भाई मला हेल्मेट काढून ब्लॉग काढायला काहीच वाटत नाही. ब्लॅक काची भाई, काय कोण ओळखतच नाही आपल्याला. <laughs> अयो झेरॉक्स काढू गाईज. आता आपण झेरॉक्स वगैरे मारलेत, बरं झालं आपल्याला नशिबाने भेटलं. बोल की काय म्हणा तुला?
हडपसरमध्ये
हो गाईज, एक पोरगं म्हणतोय मला घेता का गाडी, पण विषय कसा आहे माहिती आहे का, कालच टाकलंय बाबा एक दोघं असून सुद्धा ना आज तिघं तिघं म्हणल्यावर ते लफडं होऊन जाईल ना. गपचिप सुमडीत कुंबडी करू आपण.
कुठून गेलता कालच्याला?
कात्रज.
स्वारगेटवरून.
हा चला गाईज, रोड क्रॉस करू आता, निघू पटकन भाई, लय उशीर झालाय, साडेआठ तिथंच वाजलेत आपल्याला. तिथं दहा वाजेपर्यंत पोहोचायचं. थांब रे थांब बाबा. चला
अरे पाणी किती रे?
काही जाता सनट जाऊ मस्तपैकी, कारण की विषय असा आहे उशीर लय झालाय आम्हाला, दहा वाजेपर्यंत पोहोचायचं.
हे काय जनावर चाललंय?
हा हा पेट्रोल वगैरे टाकू आणि डायरेक्ट सटकू आपण. आता फ्युल अप करू, कारण पेट्रोल पण नाही आहे गाडीमध्ये, कुठं पण पडा सांगता येत नाही काही. त्याआधी आपण फ्युल अप करू सारथावाडीच्या पंपावरती मस्तपैकी, मग टेन्शन नाही काय. केटीएमच नेली असती काही जात, पण त्याला परत तिकडे जायला लागला असता अजून पाच सहा किलोमीटर लांब आणायला. तो भाई साहब ठंडा वातावरण हो गया है अभी. आमची निम्मी पोरं पोचली गाईज, आम्हीच दोघं राहिलो. आणि मेन गोष्ट ही राहिली की माझी हेल्मेटचं लॉक आहे ना लॉक, ती नाही. देव करो हेल्मेट कोणी उचलू नको, म्हणजे बरं होईल भाई, हेल्मेट उचलल्यावर लफडा होईल. <laughs> पेट्रोल टाकून घेऊ मस्तपैकी. दोनशेचं करा, दोनशे राहू दे. चला पेट्रोल टाकले काय जात आपण. कसं आहे अंकल हेल्मेट? भाई मी कधी बाप जन्मात हेल्मेट घालीत नाही, आज कसं काय हेल्मेट घातले माझं मला माहिती. कारण की काल पावती टाकली, अख्खी दीड हजाराची पावती टाकली माझ्यावरती काल.
गाईज आपण आलो आता थेऊरमध्ये, बट आज थेऊरमध्ये पोलीस नसणार. ज्या दिवशी हेल्मेट घालेन त्या दिवशी पोलीस नसणार पब्लिक. आता आपण आलोय लोणीमध्ये. बाय वन साईड आपण येतोय सनाट, कारण उशीर पण झालाय आपल्याला तुफान. हा चला आता निघूयात.
काय करते
ओके बॉस. <laughs> भाई कसला ट्रॅफिक जॅम झालं इकडच्या साईडचं. या लोणीत आहे ना कधी ना कधी भाऊ हळूच गाडी चालवत जा, कधी बी ॲक्सिडेंट व्हायची शक्यता आहे लोणीमध्ये. भाई सकाळ सकाळ एवढं ट्रॅफिक खतरनाक, सगळे कामाला जातात पुण्यातले आणि आम्ही पण कामालाच चाललोय. <laughs> इंटरव्ह्यूला आता काय होतं काय माहिती काही, कारण की आम्ही आम्हाला तर काही माहितीच नाही, फर्स्ट टाइम आहे. कसं काय विचारतात काय ते पण माहीत नाही मला. जाऊ दे आता जे होईल ते. आता आपण आलोय शेवाळवाडीत आणि एवढं ट्रॅफिक आहे. ए काय काय चालवलं यांनी, कसलं ट्रॅफिक आहे रे भाई या पुण्यामध्ये जायला, एवढं खतरनाक ट्रॅफिक. तिकडं आपली रोड पुरंदर बिरंदरची रोड अख्खी मोकळी सपाट, खतरनाक ट्रॅफिक आहे इकडं. सिग्नल लागला काहीच, ह्या ह्या एक सिग्नलला लय पब्लिक पोलीस असतात, मग कडेकडेने गाडी काढायची असते इकडच्या साईड. ट्रॅफिकने नुसतं डोकं खाल्ले सर ना बे. ऐक कधी हे व्हायचं अजून तर आपल्याला प्रॉपर पुण्यामध्ये जायचं. कसला झाला एम टीवाला. जेवढं लवकर निघेल ना तेवढं आपल्यासाठी फायदेशीर आहे, कारण तिथं पोहोचून आपल्याला अजून फॉर्म वगैरे ते पण भरायचे. मला नाही वाटत की आतमध्ये व्हिडिओ काढून वगैरे देते तिथं कंपनीत. जाऊ दे बाहेरच थांब, व्हिडिओ स्टॉप करू आपण तिथं, काय विषय नाही. मी आल्यावर सांगतो तुम्हाला सगळं गाडीवर. गाईज चौथा सिग्नल, कंटाळा आलाय बाई सिग्नलला थांबून थांबून. तर काय करणार, जायलाच लागेल. आणि माझे खांदे कसं काय दुखतात काय माहिती. मी गळ्यात घातलंय, डोक्यात घातले हेल्मेट, दम लागतोय मला आता. निघूया.
काही काय फालतूगिरी, एवढं ट्रॅफिक कुठं असतं का सकाळ सकाळ? आई शपथ, हे मोठ्या गाड्यावाली तर हँग होत असेल, आपण तरी निघतोय कडेकडेने कसं. हाय गं, एवढं ट्रॅफिक, पुण्याचं ट्रॅफिक ट्रॅफिक. दर्शन तर झाले बरं का पोलिसाकडून पहिलं. गाईज टोटली इकडं आर्मीचा एरिया आहे, बघू शकता. टोटली आर्मीचा हे घोरपडी साईडला. आता इकडून इथून खाली घोरपडी रोड जातो, इथून इथूनच जातो गाईज. कुंड्या वगैरे झाडं वगैरे लावलेत वरती. सातवा सिग्नल, सिग्नलने नुसतं डोकं खाल्लं भाऊ, नुसतंच सिग्नल आहेत भाऊ पुण्यात. <clears throat> माझा आवाज बसला भाई गाईज सिग्नल पाहून पाहून. चला इथून राईटला घ्यायचं टर्न. ए भाई ए नल्ल्या डायरेक्ट अंगावर घालते भाई रिक्षावाले. चपकू का याला? एवढी कसली काय झाली भाई रिक्षावाल्याला या. हम्म. आठवा सिग्नल गाईज, आठवा सिग्नलने नुसतं डोकं खाल्ले भाई. कसली गर्दी आहे रे भयंकर इकडं, कुठूनच अशा गाड्या घालतात भाई, त्याच्यामुळे गर्दी होती. तर देवा नुसतंच ट्रॅफिक आहे जाम, पब्लिकच एवढं झालं. त्याच्यामुळे काहीच मला पुण्यात गाडी चालवायला कंटाळा येतो. आणि त्याच्यातून ते हेल्मेट डोक्याला जड. <laughs> इकडं ना,
लेफ्टला
चला सरळ जायचं ना इकडं.
लेफ्टला. हा, सगळं माहिती आहे तुला तरी विचारतो.
अरे नाही माहिती मला खरंच, मी इकडे येतच नाही कधीच.
हा.
हा <laughs> कधीतरी फिरायला येतो गाईज, डोक्यात थोडेफार राहतात रोड. आता सारखं सारखं आपल्या इकडेच येणं तर नाही आहे. मला वाटतं आपण कुठेतरी गे हां कुठेतरी गेलतो गाईज या रोडने आपण, मला चांगलं आठवतं. हां एक वेळ राहायला गेलतो ह्या रोडने, एक वेळ राहायला त्या टायमिंगला ह्या रोड होता, मला चांगलं आठवतं. ऐ ग, नऊ सिग्नल पार करून तुमचा भाऊ आत्ताशी गीतच आलाय. कधी जायचं साईडला पोलीस त्रास नाही देत देत पब्लिक, पण कात्रज तिकडं तिकडच्या साईडला लय आहेत, कात्रजच्या साईडला काय माहिती काय त्यांना होतं काय कळत नाही बाई. आपण आहे आता पुणा स्टेशन, पुणा स्टेशन आहे इकडं. ते आपलं प्रँक बिंक काढलेलं बघू शकता तुम्ही, इथून आपण गेलेलो आहे, प्रँक बिंक काढलेलं आपण पुणा स्टेशनला. लय मजा येते रे त्या टायमिंगला, जर आठवलं ना व्हिडिओ पाहिलं ना भारी वाटतं लय. असं असं केलं तर आम्ही करामध्ये. <laughs> Pune station, Pune junction, junction आहे जंक्शन, रेल्वेचं जंक्शन. गाईज दहावा सिग्नल सुटला आहे, दहावा सिग्नल. अजून वीस किलोमीटर आहे. हालत खराब आहे माझी. दहावा सिग्नल, दहावा. गाईज ही कुठली नदी तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, मला माहिती नाही आहे.
हो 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 गा नुसतं ट्रॅफिक आहे भाई. सकाळ सकाळ बाई कुठं जातात काय कळत नाही भाई पब्लिक. तिथं बिल्डिंग आहे ना, बघा ना कसल्या काचेचे आहेत खतरनाक. आणि हे काय भाई जुनं काय बरं आहे. अजून गाईज पंधरा किलोमीटर राहिले, पण आत्तापर्यंत एकच जण पोलीस दिसला बरं का मला, अजून दिसले नाही. बघू पुढं असतील I think, मला असं वाटतंय.
ए, इकडे.
कुठं?
नाही नाही, चल सरळ सरळ.
हां वळायचं आहे गाईज आपल्याला, बरोबर आहे ना? भाई अकरावा सिग्नल, नुसतं सिग्नल आहेत भाई या पुण्यात. अकरा सिग्नल झाले गाईज, अकरा. सिग्नल नंबर बारा. <laughs> इथल्या इथल्या चौकात पोलीस असतात बट आज नाही दिसत. सरळ जायचे ना
हा.
आपण, ह्याच रोडने गेलतो बघा एकविराला, लोणावळा साईडला रोड आहे, पलीकडच्या साईडला पोलीस आहेत. काही इकडे रोड सगळा मोकळा आहे, बघू शकता मोठा रोड केला आहे, ट्रॅफिकचा विषयच नाही. तिकडं काय राव आतमध्ये कसलं ट्रॅफिक झालं भयंकर. ती दहा वाजायला फक्त पंधरा मिनिटं राहिलेत आणि अजून आमचे दहा किलोमीटर कसं पण काढलं पाहिजे भाई आम्हाला, लवकर पटकन काढलं पाहिजे भाई, उशीर झाला.
पोरं जाऊन तिथं पोहोचलेत कधीच आमचे कॉलेज. जा ना भाई, एवढा रोड मोकळा आहे तरी हॉर्न वाजवतो. आई ग, अरे सिग्नल इतकं काही सॉंग आहे. चौदावा सिग्नल आहे भाई, चौदावा. एक सिग्नल सोडला आपण. किती राहिले?
अकरा किलोमीटर.
अकरा. आई ग, काहीच अकरा किलोमीटर आहे अजून. बापरे, दहा वाजत आले, दहा. सनाड गेलं पाहिजे बाई, कसल्या परिस्थितीत पोहोचलं पाहिजे बाई. सिग्नलनी त्रास दिला
दहा वाजता पोहोचतोय.
भाई. वरती मेट्रोचं केलेलं आहे, बघू शकता. निगडी रोड पास करतोय भाई आपण, निगडीच्या साईडने जाऊ. सिग्नल नंबर पंधरा. सरळ जायचे ना भाऊ? होय, सरळ ना. हम्म गाई सिग्नल हालत हालत खराब केली. ए टाटाची कंपनी हो इथं, टाटा. असल्या कंपनीत कामाला लागू दे भाई. सिग्नलने एकले डोकं खाल्ले भाई. Metro station.
भाई एवढं लांब असेल मला माहिती नव्हतं, खतरनाक लांब आहे. या बोगद्यात निबार खड्डे खुड्डे आहेत भाई. एकदा सन्नाट आलो होते या बोगद्यातून, निबार दणाकली होती गाडी थाप रेशन. इकडे बघा कसं आहे पिंपरी चिंचवडचं. ओ ओ कोकी तिथे या जाळीत निबार गाडी ही झाली होती, डायरेक्ट जाळी गाडी थाप त्याने आपटली होती.
पब्लिक, मी जस्ट आत्ता घरी आलोय. बाय the way, आपला फोनच झाला स्विच ऑफ आणि आता स्विच ऑफ झाल्यामुळं पुढला ब्लॉग काहीच काढू शकलोच नाही. त्याच्यामुळं बाई मी डायरेक्ट आता घरी घरी येऊन चार्जिंग लावून मग ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं संपवून टाकू. जे कोण नवीन आला असेल पहिले जाऊन सबस्क्राईब आणि लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you watching, bye.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाले को दुआ.
हम्म, आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, माज नाही भावा. अरे किती जळता. जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.